The Daily Update News.
सर्पमित्रांनी दिले 7 फूट सापाला जीवनदान. नेर शहरातील एका सर्पमित्राने आज एका 7 फूट धामण जातीच्या सापाला जीवदान दिले आहे. त्या सर्पमित्रांच्या परिसरातून कौतुक होत आहे. दिवसेंदिवस सापांचा समूळ नष्ट होत असताना नेर येथील काही सर्पमित्रांनी सापाला जीवदान देण्याचा उपक्रम सुरू केलाय. वन विभागाच्या पुढाकाराने तालुक्यात आतापर्यंत या सर्पमित्रांनी 5000 सापांना जीवदान दिले आहे. आज नेर येथील महादेव नगर येथील विजय गौरकर यांच्या खुल्या जागेत धामण जातीचा साप निदर्शनास आला. यावेळी भारतीय सैनिक घनश्याम वैरागडे यांनी सर्पमित्रांना या घटनेची माहिती दिली. यावेळी 7 फूट धामण जातीचा साप या ठिकाणी आढळला. सापाला बघून अनेकांची पळता भुई सुटली असताना सर्पमित्र महेश पाटील, पियुष मुंदाने, ईश्वर नेवारे यांनी या सापाला जेरबंद करून वन विभागाच्या मदतीने जंगलात सोडून दिले. सदर साप बिनविषारी असून नागरिकांच्या जीवितास धोका नाही, असे यावेळी त्यांनी सांगितले. नेर तालुक्यात कुठेही विषारी बिनविषारी साप आढळल्यास संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी सर्पमित्र संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.